आता झाली चूक सरपंच मायकून.
काय झाली चूक? आणि मी सांगितलं बी तू काय ऐकणार आहेस का काय?
होती कधी कधी तलब.
अरे चेअरमन तुम्ही बघा राव, याला लोक काय विचारच करीत नाही राव व्यसन करण्याच्या अगोदर.
काय झालंय सरपंच बर का, ज्याचे शरीर आजारी आहेत ना ते बिगर व्यसनी झाले आणि ज्याला देवाने धडधाकट शरीर दिले ते हाताने असे खराब करून राहिले.
हा हा,
कान हाणले पाहिजे या बाळूची,
बरं ते स्वतः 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 करतो आणि त्या गंठ्याला खाऊ घातला.
नाही तर काय.
आता घंट्या एकतरी व्यसन करतो का?
आता यालाच निस्तरायला लावा.
आता त्यांनी चुकून तेच पान घेतलं आणि खाल्लंय ते.
काय राव, एक एक गाव आपल्या गावातले अडचणीत संपायला तयार नाहीत. मित्रांनो, तुम्हाला आमची हात जोडून विनंती आहे, कृपया असले कुठलेही व्यसन करू नका की ज्यानं आपल्या शरीराला अपाय होईल. आजच्या एपिसोडमधून हे असे नशिले पानं, गांजा, बिंडा हे पदार्थ खाल्ल्याने किंवा याचं सेवन केल्याने काय होऊ शकतं हा आमचा दाखवण्याचा एक प्रामाणिक आणि छोटासा प्रयत्न होता. तुम्हाला तो आवडलाच असेल आणि लगेच धमाल प्रोडक्शनला फॉलो आणि सबस्क्राईब करा आणि हा एपिसोड आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा, जेणेकरून कोणीही व्यसनाच्या आहारी जाणार नाही. धन्यवाद.